नमस्कार गाववाल्यानू, मी संजना भोगले माझ्या malvani kavgya ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतय. तर गाववाल्यानू, आज मी रोजच्यापेक्षा एक वेगळो विषय घेऊन तुमच्यासमोर इलय आणि तो विषय असा जिल्हा रुग्णालय सिंधुदूर्ग हैसर एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत साजरो होणारो जागतिक स्तनपान सप्ताह. स्तनपान ह्यो विषय आपल्या सगळ्यांच्याच अत्यंत जवळचो असा. आपण शेतकऱ्याक जगाचो पोशिंदो म्हणतव ता जितक्या खरा हा तितक्याच ह्या सुद्धा खरा हा की प्रत्येक आई ही आपल्या नवजात बाळाक आपल्या अंगावरचा दूध पाजता, म्हणजे ती आपल्या दुधातून त्या बाळाचा पालनपोषण करता. आई या शब्दाबद्दल बोलाचा तितक्या थोडाच असा, म्हणून आई ही आपल्या बाळाचो खरो पोशिंदो असता. निदान जन्म झाल्यावर सहा महिने निव्वळ स्तनपान बाळाक मिळणा ह्यो त्या बाळाचो हक्कच असता. बाळाचा योग्य पोषण तरच देश होयत रोशन, म्हणून ह्यो जागतिक स्तनपान सप्ताह आपल्या देशात सगळीकडे साजरो केलो जाता. स्तनपान करणा आणि सुदृढ बालक घडवणा ह्या उद्दिष्ट ठेवून ह्यो स्तनपान सप्ताह म्हणजेच breastfeeding week साजरो केलो जाता. तर गाववाल्यानू, या ठिकाणी जी स्तनपानासंदर्भात वेगवेगळी सुंदर सुंदर पोस्टर्स तुमका बघूक मिळतत ती पोस्टर्स बनवली असत जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गच्या आणि बॅरिस्टर नाथ पै नर्सिंग कॉलेज कुडाळच्या स्टुडंट नर्सेसनी. आता यापुढे तुमका स्तनपानासंदर्भात सगळी माहिती ऐकाक मिळतली. स्त्रीक निसर्गाकडसून लाभलेली मातृत्व ही एक सुंदर देणगी असा. मूल नऊ महिने आपल्या गर्भात वाढवना आणि तेका मोठा करणा ह्या किती अवघड हा ह्या एका स्त्रीकच समजू शकता. आईचा दूध म्हणजे नवजात बाळाक मिळालेला अमृतच असता. या अमृताची सर कशाकच येवची नाय. तर ह्यो असा जिल्हा रुग्णालय सिंधुदूर्ग हैलो एस एन सी यू विभाग म्हणजेच नवजात अर्भक अतिदक्षता विभाग. या विभागात अठ्ठावीस दिवसांच्या आतील बाळांका जर काही त्रास असात तर त्यांका ॲडमिट केला जाता. या ठिकाणी दिली जाणारी सेवा ही पूर्णपणे मोफत असा. हैसून बरे होऊन डिस्चार्ज गेलेल्या बाळांचो वर्षभर फॉलोअप सुद्धा ठेवलो जाता. शिवाय कांगारू मदर केअर, स्तनपान आणि बाळाची संपूर्ण काळजी कशी घ्यायची ह्या बाळाच्या आई आणि नातेवाईकांका शिकवला जाता. तर आपण स्तनपान सप्ताहाबद्दल आता प्रत्यक्ष माहिती घेऊयात. तर या ठिकाणी स्तनपान सप्ताह साजरो करण्यासाठी सर्व वॉर्डच्या इन्चार्ज सिस्टर आणि इथल्या नर्सेस स्टुडंट आणि स्टाफ नर्सेस उपस्थित होते.
मी अनघा विजय बागवे, मी या विभागात पिडा पिडियाट्रिक नर्स म्हणून काम करते.
नाही होते.
गेली वर्षभर मी इथे काम करत आहे.
बालरोग तज्ञ परिचारिका.
परिचारिका ना, म्हणजे जसं पिडियाट्रिशियन डॉक्टर असतात तसं मध्येही आम्ही असतो. आज आपण इथे कशासाठी जमलोय तर ब्रेस्ट फिडिंग म्हणजे स्तनपान. हा स्तनपान सप्ताह ऑल ओव्हर जगामध्ये एक ते सात ऑगस्ट ह्या आठवड्यामध्ये राबवला जातो. का तर ह्याचं फार महत्त्व आहे. स्तनपान हे का महत्त्वाचं आहे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. बाळाने दूध पिलं तर बाळ काय होणार आहे, आपलं व्यवस्थित सुदृढ राहणार आहे. त्याच्यावर आपण काय म्हणून काय करतो, आपण हा एक साजरा उत्सवासारखा काय करतो, साजरा करतो, ज्याच्यामध्ये आपण आईंना माहिती देतो, मातांना माहिती देतो, त्यांना प्रोत्साहन देतो. स्तनपान का महत्त्वाचं, जास्तीत जास्त स्तनपान का करावं आणि ते कधीपर्यंत करावं आणि ते का गरजेचं आहे. हां, आता स्तनपानाचे पण खूप फायदे आहेत. स्तनपान दिल्यामुळे काय होतंय, आई आणि बाळामध्ये जो दुरावा असतो तो काय होतो, जवळ येतो. कारण बाळ आईला बाळ आईला जवळ घेत, आई बाळाला जवळ घेते, दूध सुटण्यास मदत होते, आईचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि बाळाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तसंच ह्या वर्षी दरवर्षी एक थीम म्हणजे कसं एक वाक्य दिलं जायचं, कारण त्या वाक्याला काय करतात, हायलाईट मीन्स त्या ह्याच्यावर फोकस करून, त्याच्यामुळे आपण त्या फोकस करून त्यानुसार काय असतात प्रोग्राम राबवले जातात. ते ह्या वर्षीची थीम काय आहे, बाळातला आणि आईमधला जो गॅप आहे तो काय करायचा आहे आपल्याला, कमी करायचा आहे. ही आहे म्हणजे काय आहे थीम आपली, क्लोजिंग the gap.
कारण काय माहितीये, आता बाळाला दूध पाजणं कमी झालंय आणि वरचं दूध पाजणं जास्त झालंय, म्हणून ते कमी करण्यासाठी त्यांनी एक घोषवाक्य तयार केलं.
जास्त झालंय, हा कमी करण्यासाठी. आता पहिलं पाळणा पद्धत होती hospital मध्ये, आता बघता का तुम्ही कुठेतरी hospital मध्ये तुम्हाला पाळणा दिसतो का? नाही दिसत. ह्याचा अर्थ काय आहे, बाळाने हे नेहमी काय असलं पाहिजे, आईच्या जवळच असलं पाहिजे. आईच्या जवळ राहून कुशीत राहून काय केलं पाहिजे त्यांनी, योग्य ते स्तनपान केलं पाहिजे. आणि आई आणि बाळातलं जे नातं आहे ते काय झालं पाहिजे, सुदृढ झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे, जेणेकरून बाळ जन्माच्या दिवसापासून काय करतं, आईला आपल्या ओळखतं. हां, आता ह्या सगळ्याबद्दल आपल्याला थोडी थोडी आपल्या ज्या मुली आहेत त्या काय करणार आहेत, माहिती सांगणार आहेत. हां, शांतपणे सगळ्यांनी ऐकून घ्या, तर तुम्हाला फायदाच होणार आहे. तुम्ही ऐका, तुम्ही आजूबाजूला सुद्धा सांगा.
सांगायचं आहे.
हां, कोण करतंय फर्स्ट सेकंड बॅच?
मला स्तनपान म्हणजे काय ते सांगणार. आता स्तनपान म्हणजे काय? आपण आप- आपल्या मुलाला जे त्याच्यामधून जे दूध देतो त्याला स्तनपान म्हणतात. तर त्या दुधामध्ये काय काय असतं बघा, प्रोटीन्स आहेत, म्हणजे बाळाला जे आवश्यक प्रथिने आहेत त्यामधून त्याला मिळतात. आणि जर आता जे आजार आहे त्या आजारांवर कमी मात करता यावे म्हणून स्तनपान केलं जातं. आता स्तनपान हे महत्त्वाचे आहे, कारण बाळाला आवश्यक असलेले प्रोटीन जे घटक आहेत, आवश्यक घटक, ते आपण आज देऊ शकत नाही, जे रेडीमेड आहेत ते देऊ शकत नाही त्याला. आपण जे आहे जे दुधामध्ये आहे ते सर्वात महत्त्वाचे असते आणि तेच बाळाच्या वाढीसाठी आणि त्याचे आरोग्य चांगले राहावे याचाही एक मुख्य उद्देश आहे. आणि स्तनपानाला फायदे काय असतात तर बघा, जे दुरा जे मातामध्ये संबंध आहे तो निर्माण केला जातो आणि बाळाचे संरक्षण होते ते आजारांपासून होते. मुख्यतः आपला काय आहे संबंध, आजार आहे ते कमी करायचे आहेत बाळांमध्ये आणि ते आजार कमी करण्यास स्तनपान मदत करते. आणि त्याचबरोबर मातेलाही भरपूर फायदे आहेत. तर मातेला मध्ये काय आहे, जे बाळातली एक नाळ असते जे ती पडत सहसा कमी कमी वेळ लागतो पडायला, त्यामुळे ते पडण्यास मदत होते आणि संबंध आहेत ते जास्त व तयार होतात आणि जे मातेला पण ठराविक आजार होऊ शकतात ते पण कमी केले जातात.
बाळालाही होतात आणि समाजालाही होतात. बाळाला काय होतात? आईच्या दुधातून सर्व पोषक तत्वे बाळाला मिळतात. हे बा पचायला सोपं असतं, हे निर्जंतुक असतं, कारण हलकं असतं, प हे निर्जंतुक असतं, कारण ते आईच्या स्तनातून डायरेक्ट बाळाला मिळतं.
हलकं पचायला हलकं.
आणि ह्या आईच्या दुधात बाळासाठी मिळणारी रोगप्रतिकार शक्ती असते, म्हणजे संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. परत आईच्या दुधाचे तापमान योग्य असते, त्यामुळे बाळा बाळाच्या शरीराचे पण तापमान योग्य राहते. दुधावर म्हणजे मातेच्या दुधामुळे, दूध प्यायल्यामुळे बाळाची शारीरिक, मानसिक तशी बौद्धिक क्षमता जास्त होत वाढते. दमा व ॲलर्जीपासून संरक्षण मिळते. आणि भावी पिढीत जर मुलांना स्थूलता किंवा रक्तदाब, हे मधुमेह या रोगांपासून संरक्षण मिळते. कर्करोगांपासून पण संरक्षण मिळते. बाळाचे व आईचे प्रेमाचे नाते मजबूत होते. आणि आईला काय फायदे मिळतात तर बा वार लवकर पडते, गर्भाशय आकुंचन पावते, पूर्वस्थितीत येण्यास मदत होते, प्रसूतीनंतर अतिरिक्त स्राव होत असतो तो कमी होतो स्तनपान दिल्यामुळे. व हे गद गरोदरपणात वाढलेलं वजन कमी होण्यास मदत होते. स्तनाच्या, गर्भाशयाच्या व अंडाशयाच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. पाळणा लांबतं, म्हणजे दोन मुलांतील अंतर असतं ते जरा वाढवलं जातं, पण याच्यावर अवलंबून न राहता सहा आठवड्यांच्या आत वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे.
फायदे आहेत, आईला फायदे आहेत आणि समाजाला पण फायदे आहेत. हां, बाळाला काय काय फायदे आहेत तर बाळ एकतर बाळाचं स्तनपान हे बाळाची सगळ्यात पहिली लस आहे. अशा पद्धतीने आपण ते दूध आपल्या बाळाला दिलं पाहिजे. म्हणजे ते दूध आपण बाळा बाळाला दिलं, आपलं दूध, मातेचं दूध बाळाला दिलं तर बाळाचं बऱ्याचशा जे आजार आहेत, संसर्गजन्य आजार असो किंवा बाकीचे जे डायबिटीज, हायपरटेन्शन अशासारखे जे आजार आहेत त्याच्यामुळे सुद्धा बाळांचं पुढे जाऊन संरक्षण होतं. म्हणून स्तनपान देणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बा आईचा आणि बाळाचा जो नातेसंबंध आहे किंवा त्यांच्यामध्ये जिव्हाळा निर्माण होतो, बाळ आईला अटॅच होतं. वारंवार बाळाला आपण आपल्याकडे घेतलं तर बाळाला ऑलरेडी बाळ आपल्याला पोटात असल्यापासून ओळखत असतं, पण बाहेर आल्याच्या नंतर बाकीचे पण बाकीच्या लोकांचे पण आवाज असतात किंवा आजूबाजूला काय काय चालू असतं, मग त्याच्यामध्ये मा बा बाळ आणि आई यांच्यामधला जो नातेसंबंध आहे तो दृढ होतो. त्याच्यानंतर बाळाला आईकडे असल्यामुळे सुरक्षिततेची जाणीव होते. म्हणजे बाहेर आवाज आल्याच्यानंतर बाळ कसं दचकतं, तसं आईच्या ह्याच्यामध्ये असेल तर बाळ सहसा जास्त दचकत नाही. हां, त्याच्यानंतर अजून बाळाच्या वाढ आणि विकास, जन्माला आल्याच्या नंतर बाळाच्या ब्रेनची जी वाढ आहे ती पन्नास टक्केपर्यंत झालेली असते. त्याच्या पुढची जी पन्नास टक्के वाढ आहे बाळाच्या ब्रेनची किंवा बाकी सगळे अवयव जे निर्माण झालेले असतात ते अजून मजबूत होणं, त्यांच्यामध्ये अजून बळकटी येणं, ह्याच्यासाठी आपण स्तनपान देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बाळाची जी हाडं असतात, हां, त्याच्यानंतर बाळाला दात यायचे असतात, हे सगळं नंतर होतं. बाळाची हाडं लांबी वाढते, छोटं बाळ असतं, हळूहळू वाढत जातं, त्याच्यामुळे त्याला जी कॅल्शियमची गरज असते हाडांसाठी किंवा दात अजून बाकीचे अवयव डेव्हलप होण्यासाठी, ते सगळं बाळाला आईच्या दुधातनं मिळत असतं. असे सगळे हे बाळाला फायदे आहेत. हां, किंवा आजारांवर आजारांवर मात करण्यासाठी किंवा आजारांचा संसर्ग न होण्यासाठी जे अँटीबॉडीज लागतात बाळाला ते नॅचरली आपल्या दुधातनं बाळाला मिळत असतं. आणि पहिले जे सात दिवस आहेत त्या वेळेत जर आपण बाळाला स्तनपान दिलं तर त्या अँटीबॉडीजचं प्रमाण हे पन्नास टक्केपर्यंत बाळा बाळाला जर स्तनपान दिलं ना तर ती वार पटकन निघायला मदत होते. त्याच्याप्रमाणे रक्तस्राव कमी होतो. त्याच्यानंतर आपला गर्भाशयाचा आकार वाढलेला असतो तो नॉर्मल येण्यास मदत होते. म्हणजे त्याचा जो आकार आहे तो वाढलेला पुन्हा पूर्वस्थितीत येण्यासाठी आपण स्तनपान दिल्यामुळे मदत होते. त्याच्यानंतर मातेमध्ये होणारे स्तनाचे किंवा गर्भाशयाचे किंवा Cervical जे कॅन्सरचं प्रमाण आजकाल की आपण स्तनपान दिल्यामुळे फ्युचरमध्ये मातेला होणारे हे आजार आहेत ते पण कमी होण्यास
Good morning.
भविष्यात येणारे आजार.
थोडेफार प्रमाणात कमी होतात. हां, आणि आपल्या समाजाला काय फायदा आहे तर आपल्याला आईचं दूध हे रेडीमेड मिळत असतं, कोणतीही त्याला प्रिपरेशन करायची गरज नाही, फक्त आईने योग्य आहार घेणं गरजेचं आहे. हां, तर हे आपण बाहेरचं जे पावडरचं दूध चालू करतो त्याचा डब्बा किती सातशेपासून हजारपर्यंत बारा जशी क्वालिटी घेऊ तसं असतो. आणि ते कसं थोडं एक डब्बा आणला तर तो सहा महिने पुरणार आहे का असं नाही, वारंवार तो खरेदी करावा लागतो, मग पुन्हा त्याच्यासाठी वेळ वाया जातो आपला. त्याच्यासाठी प्रिपरेशनचं जे काही मटेरियल आहे ते वेगळं, पाणी उकळून घ्या, त्याची स्वच्छता करण्याची गरज असते, हे सगळं काही करण्याची गरज नाही. आपण डायरेक्टली आईचं दूध बाळाला रेडीमेड मिळत असतं, योग्य तापमानात मिळत असतं. बाहेरचं दूध जेव्हा आपण गरम पाणी हे करून तर ते थंड होण्यासाठी वाट बघावी लागते किंवा डायरेक्ट गरम पाण्यात आपल्याला टाकायचं नाही, पाणी थंड होण्याची वाट बघावी लागते. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हा खटाटोप आपला वाट वाचतो. त्याच्यामुळे स्तनपान देणं हे आपल्यासाठी फायद्याचं आहे, बाळासाठी फायद्याचं आहे आणि सगळ्यांसाठीच फायद्याचं आहे.
मी आज तुम्हाला स्तनपानाची स्थिती याच्याबद्दल सांगणार आहे. स्तनपानाची स्थिती म्हणजे काय, तर आपण बाळाला जेव्हा दूध पाजत असतो तेव्हा त्या बाळाला त्या बाळाला आपण कशा प्रकारे पकडायचं, तसेच आपण स्वतः मातेने कशा प्रकारे बसायचं वगैरे की आणि त्याला त्या बाळास कशा प्रकारे पकडायचं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यात पहिली पद्धत आहे ती क्रॅडल पद्धत. यामध्ये
सांगायचं, आईने पहिल्या आरामदायी स्थितीमध्ये तिला वाट सांगायचं बसायचं आहे.
क्रॅडल पद्धत यामध्ये मातेने आपल्याला आरामदायी पद्धती आरामदायी पद्धतीमध्ये बसावं आणि पाठ आपली पाठ आहे ती मागे तर पाठीला सपोर्ट घ्यावा, बाळ आपल्या मांडीवर बाळाला ठेवावं आणि बा एक बाळाला ठेवावं आणि बाळाचं डोकं हे हातावर आणि एक हाताने बाळाच्या शरीराला आधार द्यावा. बाळाचे तोंड हे आपल्या ब्रेस्ट म्हणजे स्तनाजवळ असावं आणि त्याचा हा मागचा जो हात आहे तो आपल्या हाताच्या ह्या साईडने असावा. म्हणजे
हळू खाली घ्यायचं, नाही तर खचकन ओढून मागे घ्यायचं नाहीये. बाळाचा हात आपल्या इथे ह्या बाजूला गेला पाहिजे, हळूहळू हलवायचं.
कुशीत, आईच्या कुशीत.
सुरुवातीला जमत नाही ते, ते प्रॅक्टिसनेच जमतं. हां, सुरुवातीला आपण हळूहळू मागे मागे घ्यायचं आहे, पटकन खेचायचं नाही. हां,
म्हणजे असं केल्याने बाळ दूध पित असताना त्याला म्हणजे अडथळा निर्माण होत नाही. आणि नंतर आपला जो दुसरा हात आहे त्याने योग्य प्रकारे सी सेक्शनमध्ये आपलं स्तन पकडावं. म्हणजेच अशा म्हणजे अशा प्रकारे पकडल्याने आपला जो
दाखव, तू प्रेस नाही ना बाळ किती दाखव.
अंगठा वर आला पाहिजे आणि ही आपली चार बोटं आहेत आपल्या ब्रेस्टच्या खाली अशी सपोर्टला आली पाहिजे.
अशा प्रकारे म्हणजे ही चार बोटं आहेत ते खालच्या साईडला आणि हा अंगठा आहे तो वरच्या साईडला.
हां,
त्यामुळे काय होतं तर आपला जो छातीचा जो भार असतो तो डिरेक्टली म्हणजे असं बाळाच्या तोंडावर पडत म्हणजे नाकावर वगैरे पडत नाही, त्यामुळे बाळाला पण असं कम्फर्टेबल असतं.
एकदम नाकावर येत नाही बाळाच्या.
दुसरी दुसरी पद्धत आहे ती क्रॉस क्रॅडल पद्धत. यामध्ये बाळाला एका साईड पकडलं जातं आणि एका हाताने त्याचा त्याचं डोकं पकडलं जातं आणि ह्या म्हणजे हाताने बाळाच्या शरीराला आधार दिला जातो आणि ह्या दुसऱ्या हाताने आपले स्तन पकडले जाते आणि बाळाला दूध पाजले जाते. त्यानंतरची तिसरी पद्धत पद्धत आहे ती साईड लायनिंग पोझिशन पोझिशन. यामध्ये माते ही माता असते ती एका कुशीवर झोपलेली असते आणि बाळ बाळाला देखील आपल्या छातीच्या साईडनं त्याचं तोंड करून घेते आणि एका एका हाताने स्तन पकडून बाळाला दूध पाजते. त्याच्यानंतरची जी
ज्यांना जो बसून पाजता येत नाही खरोखरच त्यांनी अशी पद्धत वापरायची आहे.
त्यांच्यासाठीच वापरायची आहे.
हां, नाहीतर झोपून एकदम वापरायचं नाही.
उगीचच वापरायचं नाही, कारण आई जर जागी नसेल तर इथे तर डेंजर ना,
म्हणजे
नेहमी नेहमी पहिले थोडे दिवस बाळाला झोपून पाजायचं नाही.
वाजायचंच नाही.
हां, किंवा ते झोपून पाजताना कोणीतरी बाळाला पकडणं किंवा आपणही आपलं ब्रेस्ट डायरेक्टली बाळाच्या तोंडावर पडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे.
जागा असणं खूप महत्वाचं आहे.
पण शक्यतो ही पोझिशन आम्ही कोणाला एक्सप्लेन करत नाही, कारण त्याच्यामध्ये बाळाला उलटी उलटी समजा आली किंवा काय झालं तर ते श्वसन श्वसन नलिकेत जाऊन किंवा बाळ गुदमरण्याचे हे याचे चान्सेस जास्त असतात.
गुदमरण्याची शक्यता, परत छातीचा दाब बाळाच्या नाकावर पडण्याची शक्यता असते.
त्याच्यामुळे ते तसं करायचं नाहीये. कोणतरी सोबत असेल, हा एकदमच आईला उठून बसताच येत नाही अशा कंडिशनमध्ये ती पोझिशन सगळ्यात बेस्ट.
अगदी आई आजारी आहे, तिला उठताच येत नाही, अशांना हे आपण झोपून करू शकतो.
जसं त्यांनी पहिल्यांदा तुम्हाला एक्सप्लेन केलं असा बाळा बाळाचं डोकं इथे पाहिजे, शरीराचं आणि बाळा शरीराचं एकमेकांना स्पर्श झाला पाहिजे, त्याच्यामुळे पुन्हा ते दूध निर्माण होण्याला किंवा दूध सुटण्याला मदत होते.
पहिली पोझिशन
म्हणजे ह्या याच्यामध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, बाळाला पूर्ण गुंडाळून आपण दूध पाजायचं नाही. बाळाला दूध पाजण्यापूर्वी आपण उघडं करायचं आहे आणि आपल्याकडे घ्यायचं. पूर्ण फ्रंट बटन, तीन बटन असणारे किंवा पूर्ण फ्रंट चेन असणारे असेच गाऊन तुम्ही खरेदी करायचे आहेत.
बेंबीपर्यंत उघडलं पाहिजे.
नाहीतर तुम्ही काय करता की हॉस्पिटलमध्ये येताना ते डिलिव्हरीच्या वेळेचे गाऊन फेकून द्यायचे, त्याच्यामुळे तुम्ही काय करता जे असे साधेवाले दोन बटनवाले गाऊन असतात ते घेऊन येतात.
दोन बटन आले.
पण त्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्ही स्तनपानाच्या फेल्युअरमध्ये म्हणजे तुमचं योग्य प्रमाणे स्तनपान दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी दूध स्त्रवण्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि पुढे जाऊन बाळ रडतंय, मग त्याला पावडरचं दूध पाजवायचं, बाळाला दूध पूर्ण पुरत नाहीये म्हणून पावडरच्या दुधाकडे जायचं. तर ह्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. त्याच्यासाठी म्हणजे ही पोझिशन आणि बाळाला आपल्याकडे व्यवस्थित घेणं, बाळा बा दूध पाजताना मोबाईल घेऊन बसणं किंवा काय ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. दूध पाजताना आपला पूर्ण लक्ष हा बाळाकडे असला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही दूध पाजलं तर बाळ व्यवस्थितपणे दूध पिणार आणि तुम्हाला दूध पण व्यवस्थितपणे येणार. हं बाकीचे
बाळाचं जास्तीत जास्त आपल्या स्तनाचा जास्तीत जास्त भाग हा बाळाच्या तोंडात असला पाहिजे. बाळाने मोठा वाचला पाहिजे. बाळाची पाहिजे.
आ केला पाहिजे. आ वाचला म्हणजे आ केला पाहिजे.
हा केला पाहिजे.
हं?
बाळाची हनवटी स्तनाला बाळाची हनवटी स्तनाला लागली पाहिजे. जेव्हा स्तनपान देते तेव्हा आई योग्य स्थितीत टेकून बसली पाहिजे आणि म्हणजे बाळाचं आईचे शरीर बाळाला स्पर्श झाले पाहिजे. आणि स्तनपान करण्यापूर्वी स्तन जरा बाळाच्या ओठावर फिर फिरवल्यानंतर बाळ स्तनपान लवकर स्वतःहून आ करतं आणि स्तनपान लवकर.
जेव्हा बाळ आईच्या गर्भामध्ये असतं तेव्हा बाळाला सर्व पोषक घटक हे आईच्या नाळेमार्फत पुरवले जात असतात आणि जेव्हा बाळ जेव्हा डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ हे आईपासून वेगळे होते, त्यामुळे त्यांना दुधामार्फत हे पोषक आहार पुरवले जातात. त्यामध्ये डाईट त्यामध्ये आहार मातेने सर्वात महत्त्वाचे घटक म्हणजे डिंकाचे लाडू, जे जे दूध प्रोडक्शन म्हणजे दूध तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचे घटक आहे, जे तुम्ही खा. त्यानंतर द दुधजन्य पदार्थ जे ज्यामध्ये दुधजन्य पदार्थ ज्यामध्ये हां ज्यामध्ये की तुम्ही असे पनीर, दही, दूध असे घटक घ्या. त्यानंतर हिरव्या पालेभाज्या ज्यामध्ये कॅलरीज, कॅल्शियम असते, जे जे तुम जे तुमच्या हेल्थसाठी आणि दुधामार्फत ते बाळालासुद्धा पुरवले जातात. त्यानंतर भात भाताचे सेवन करा, जेणेकरून भातामध्ये फायबर्स असतात.
ते खात नाही, त्याच्यामुळे आपल्या शरीरातनं बाळाला दूध जात असतं, मग त्याच्यामधून सुद्धा ते घटक बाळाला मिळत नाही. मग ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि कडधान्य हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये आलटून पालटून ठेवलं पाहिजे. हिरव्या पालेभाज्या पण तसंच म्हणतात की सर्दी होते बाळाला, शी होते हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे. कसं आहे, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्याच जणांना संडासला वगैरे होण्याचा प्रॉब्लेम होतो. मग तुमच्या आहारामध्ये ह्या हिरव्या पालेभाज्या असल्या तर तुम्हाला त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या ते म्हणजे त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, मग त्यामुळे संडासला होण्यास पण मदत होते. हां, आणि भात पण शरीर आहारामध्ये असला पाहिजे. ह्या सगळ्याचबरोबर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पण पिलं पाहिजे किंवा फळांचा रस किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी किंवा खीर वगैरे. डिलिव्हरी झाली की एकदम सुका आहार घेतला जातो, म्हणजे चपाती आणि कोरडी भाजी अशाच पद्धतीमध्ये तुम्हाला सकाळ संध्याकाळ जेवण दिलं जातं. पूर्णपणे डाळी वगैरे हे सगळं स्किप केलं जातं की कशाला तर टाके सुकण्यासाठी म्हणून, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या आहारामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असणं गरजेचं आहे.
स्तनपानाबद्दल काय की स्तन हे बाळासाठी अमृत आहे थोडक्यात. ठीक आहे. मी याच्यामध्ये प- काही प्रकाशनात जाणवलं की पहिल्या काही दिवसामध्ये अ, बाळ शी करतं वारंवार, तर एका साईडचं दूध पूर्ण पाजल्यानंतर साईड चेंज करावी, ही एक गोष्ट आहे. दुसरं आहे की द दर दोन दोन तासाला दूध पाजावं. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर एक तासाच्या आत दूध पाजावं. त्यानंतर दर दोन तासाला दूध पाजून ढेकर खांद्यावर घेऊन ढेकर काढावा. अ, त्यानंतर बाळ बाळाच्या बाळाला वर हनी किंवा दुसरं काही देऊ नये, ते प्रीलॅक्टियल जे म्हणतात, हां, ते द्यायचं नाही, कारण त्याने इन्फंटाईल बोटुलिझम नावाचा जो आजार आहे तो होऊ शकतो.
बाळाचं मध मध वगैरे काय द्यायचं नाही.
सेकंड आहे की अ, तुम्ही त्याचं आता ते बाळ व्यवस्थित दूध घेतंय तर त्याला दूध पुरलं का नाही पुरलं कसं ओळखाल? तर ते एकदा दूध पाजल्यानंतर बाळाने दोन ते तीन तास झोपलं पाहिजे. त्यानंतर त्याने चोवीस तासामध्ये कमीत कमी सहा वेळेस लघवी केली पाहिजे आणि उठल्यावर त्याने पुन्हा दूध व्यवस्थित पिलं पाहिजे. तर असं असेल ॲटलिस्ट तुम्ही जर एवढं जर लक्ष ठेवला की चोवीस तासामध्ये सहा वेळेस लघवी केली असेल, it's okay, the child is getting adequate feed. ठीक आहे. आणि त्यामध्ये जसं या स्टुडंटनी सांगितलं की दोन प्रकार आहेत, एक अटॅचमेंट, जसं हे स्तनाला कसं पकड, आणि एक आहे पोझिशन. पोझिशन ही कसं आहे की बाळ असं जवळ असावं, ते अ, तुम्हाला अ, तुम- हे हे पोटाला टच केलेलं असावं, तुमच्याकडे असं वळलेलं असावं, त्याची बॉडी एका लाईनमध्ये असावी आणि त्यानंतर त्याचं स्तनपान करावं असं आहे. तर बेसिकली या गोष्टी सगळ्या गोष्टी आहेत. अ, एवढं बोलून मी
Thank you sir.
आणि
स्तनपान करण्यापूर्वी आणि केल्यानंतर कोणती स्वच्छता राखली पाहिजे ते सांगणार आहे. प्रथम म्हणजे हात धुतले पाहिजे. स्तनपान करण्यापूर्वी आणि केल्यानंतर साबणाने स्वच्छपणे हात धुतले पाहिजे. त्यानंतर स्तनांची स्वच्छता. स्तनपान केल्यानंतर स्तन हे स्तन आणि निपल ते साबणा साबणाने न धुता स्वच्छ पाण्याने धुवून घेतले पाहिजे.
आईची मानसिकता असं आईची मानसिकता ब्रेस्ट फिडिंगच्या टाईमला कशी राहावी, म्हणजे स्तनपानाच्या वेळी कशी राहावी, मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव प्राजक्ता प्रभाकर गुरव आहे. वरती दिसत असलेल्या चार्टनुसार बाळ जन्माला आल्यानंतर आईकडे कुठेतरी थोडासा दुर्लक्ष होतो, त्यामुळे आईला आईला जेवढे बाळ जन्माला येईपर्यंत होणारे लाड थोडेसे कमी होतात, त्यामुळे बा आई कुठेतरी हिरमुसते. पण ते न करता आपल्या बाळासोबत चांगलं एक नातं बनवून त्याला जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंग देऊन त्याला योग्य तो असं कम्फर्ट देणे आईचे काम आहे.
सगळ्यांनी फायदे ऐकले, कसं करायचं हे ऐकलं.
Okay, daily.
आता हे सगळ्यांनी आत्मसात करायचं आहे आणि तशाप्रमाणे स्तनपान करायचं आहे. हं? याचे रिझल्ट आम्हाला दिसणार, कारण दीड महिन्याला बाळाला तुम्ही घेऊन येताय तेव्हा आम्हाला सगळं समजतं. हं? तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे ऐकून घेतल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
तर गाववाल्यानो, तुमका ह्यो माझो व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.